नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
तुमच्या जेवणाला खरी चव तेव्हाच येते जेव्हा तुम्ही शुद्ध आणि आरोग्यदायी तेल वापरता. तेल निवडताना आपल्या मनात अनेक प्रश्न असे पडतात की आरोग्यदायी तेल कोणतं, आणि याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी आलेली आहे तेलाबरोबरच आरोग्याची खात्री देणारे साई जीवन कोल्ड प्रेस कुकिंग ऑइल. आज आपल्या बरोबर आहेत याचे ओनर उत्तम जाधव सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपण तुमच्या फॅक्टरीला भेट दिली आहे, तर आम्हाला पूर्णपणे जाणून घ्यायचं आहे की तुमची ही प्रोसेस कशा पद्धतीने होते. मग आपण सुरुवात करूया शेंगदाण्याच्या गुणवत्तेपासून.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचे साई जीवन कोल्ड प्रेस शेंगदाणा तेल या फॅक्टरीमध्ये स्वागत आहे. तर भारतातील नंबर 1 नॅचरल कोल्ड प्रेस शेंगदाणा तेल आम्ही बनवतो, जे प्रत्येक जेवण हे स्वादिष्ट आणि आरोग्यदायी बनवतं. आमच्या ऑइलचा प्रत्येक थेंब हा नॅचरल, शुद्ध आणि भेसळमुक्त आहे. तर सर्वप्रथम तुमचे स्वागत आहे साई-जीवन ऑइलमध्ये. तर सुरुवात होते आमच्याकडनं हे शेंगदाणा, जे आहे तुम्ही गोणी बघताय, हा शेंगदाणा आपण डायरेक्ट गुजरातवरून G20 ग्रेडचा शेंगदाणा आपण मागवतो. तो शेंगदाणा तुम्ही बघाल, इथं आमचं सगळे स्टॉक आहे. तर इथं आमचं उडर आहे, याच्यामध्ये तो शेंगदाणा, तर इथं आम्ही हा शेंगदाणा खाली करतो. तुम्ही बघितला तर हा शेंगदाण्याची ग्रेड पण सगळ्यात चांगली ग्रेड आपण वापरलेली आहे.
हां.
तर हा शेंगदाणा ह्या बकेट्समधनं वरती जातो.
बर.
हा पहिली प्रोसेस आमची आहे की जे शेंगदाणा A1 ग्रेडचा आहे तो आम्ही चेक करून ह्यात देतो. त्यानंतर ह्या सायलोमध्ये शेंगदाणा वरती जाऊन हा यातलं जे मॉइश्चर असतंय, कारण की शेंगदाणा ज्यावेळी आपण परचेस करतो, वाळलेल्या शेंगदाण्यामध्ये पण जवळपास 10% मॉइश्चर असतं, 8 ते 10%.
मॉइश्चर असतं.
<clears throat> तर ते आपण कमी करतो. त्यासाठी आपल्याला नॅचरली पद्धतीने त्याला आपण थोडं गरम गरम हीट पाठवून त्यातलं मॉइश्चर कंटेंट हा कमी करतो आणि तो बिलो 3% आणतो. आणि विदाऊट मॉइश्चर आम्हाला तेल काढताच येत नाही आमच्या मशिनरीतनं. पण तुम्ही जर इतिहास बघितला तर तेल काढण्याच्या आतापर्यंत तीनच प्रोसेस लोकांना माहिती आहे. एक तर आहे की लाकडी घाण्याची, ज्याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करून तेल काढता, बिना पाण्याचं तेल निघू शकत नाही, स्क्वीज करतात.
रिफाईंड.
दुसरी आहे रिफाईन तेल, ज्याच्यामध्ये सॉल्वंट वापरलं जातं. आणि तिसरी जी आतापर्यंत लोकांना सांगितलं गेलं कोल्ड प्रेस, पण ह्याच्यामध्ये हीट वापरली जाते. ते जे स्क्रू असतात इम्पेलर टेक्नॉलॉजी, जसे ते ऑरेंजचा मोसमी ज्यूस काढतात गाड्यावरच्या हाताचे, तसे ते मेकॅनिकल स्क्रू असतात ज्याच्यामध्ये हीट असते. अंदाजे 125 ते 200 डिग्रीला तो स्क्रू हीट होतो आणि तो टेम्परेचरनं तेल काढलं जातं. तर ह्या तीनच प्रोसेस लोकांना माहिती आहे. आणि खरी डेफिनेशन कोल्ड प्रेस हे आम्हीच आहोत, म्हणजे 35 डिग्रीच्या खाली, आणि प्रेस म्हणजे प्रेशर, दोन ह्याच्यामध्ये प्रेशर तुम्हाला मी आता दाखवेन. तर आमची अशी प्रोसेस आहे की फक्त प्रेशरनं तेल काढते. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही शेंगदाण्यातलं मॉइश्चर काढून घेतो, आम्हाला पाणी चालत नाही.
नाही, म्हणजे इथं हीट केला जात नाही शेंगदाणा.
ह्याचा फायदा काय, हीट पण केला जात नाही आणि जे मॉइश्चर आहे ते पण आम्ही कमी करतो. का कमी करतो की याची शेल्फ लाईफ नॅचरली वाढते. तुम्ही जर बघितलं ज्या गोष्टीतनं पाणी आहे, आता जर तुम्ही तांदूळ नुसता रिकामा ठेवला वर्ष 2 वर्ष त्याला काय होत नाही, तो पाण्यात भिजवला तो 7 दिवसात खराब होतोय. भाजीमध्ये पाणी असतं ते जर तुम्ही डिहायड्रेट केलं तर वर्षभर राहतील त्या, नाही तर मग 7 दिवसात खराब होतात. तर ज्या ज्या गोष्टीतनी पाणी आहे ती गोष्ट लवकर खराब होते. म्हणून शेंगदाण्यातलं जे 8 ते 10% मॉइश्चर असतं ते आम्ही रिमूव्ह करतो. ही आमची पहिली प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये याची नॅचरल शेल्फ लाईफ वाढली पाहिजे.
ओके. तर
कुठलंही प्रिझर्वेटिव्ह आपल्याला नाही. मी म्हणलो ना झिरो भेसळ, झिरो भेसळ म्हणजे प्रिझर्वेटिव्ह पण नाही, सोडियम पण झिरो, शुगर पण झिरो, आमच्या लेबलवर पण आहे. तर ही झाली पहिली प्रोसेस ज्याच्यामध्ये आपण शेंगदाण्यातलं मॉइश्चर काढतो. तर इथं आपण वेट करतोय की किती केजी शेंगदाणा लागणार आहे. तर आपण यातून या पिशवीमध्ये शेंगदाणा घेतला जातोय. घ्या,
आणि किती किलो शेंगदाणा आपण यामध्ये घेतो?
9 केजी आपण शेंगदाणा घेतो एका बॅचमध्ये.
तर आता आपण शेंगदाण्यांमध्ये मॉइश्चर काढायचं ही प्रोसेस तर बघितलेलीच आहे, पण त्या शेंगदाण्यांपासून कसं तेल बनवलं जातं हे आता आपण पाहणार आहोत.
तर ही बेसिकली मशीन आपण डिझाईन करून आणलेलं आहे महिलांसाठी, ज्याच्यामध्ये 8 ते 9 केजीची पहिली बॅच लागते. तर बेसिकली मशीन आहे ज्याची आपण तेल काढण्यासाठी उपयोग करतो, ज्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, खाली एक प्लेट आहे, हा डब्बा आहे, याच्यामध्ये आता आपण काय करतो, ही शेंगदाणा भरलेली पिशवी ठेवतो आपण. तर आपण ही शेंगदाण्याची पिशवी फक्त ठेवतो. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर आत काही नाही, फक्त शेंगदाणा टाकलेला आहे थैलीमध्ये. हे आपण पॅक करतो. याच्यावर आपण एक प्रेशरचं डायरेक्ट स्टीलचं होऊ नये म्हणून आपण एक कॉटनची शीट येते आहे, याच्यावर झाकली जाते. आणि त्यानंतर ही एक प्लेट, खाली एक प्लेट आहे आणि तुम्ही बघायला ही वरती एक प्लेट आहे. तर दोन सिलेंडरच्या मध्ये एक वरती प्लेट, एक खाली प्लेट, दोन प्लेटच्या मध्ये आपण शेंगदाणा फक्त ठेवला. आता ही मशीन आपण हे वरनं लॉक करतो. तर आता बघितलं तुम्ही, हे शेंगदाणा ठेवलं, फक्त मशीन ऑन केली, झालं. ऑपरेशनला पण सोपं, सेमी ऑटोमॅटिक मशीन तुम्ही म्हणा. आता तो शेंगदाणा काय झालाय, या दोन प्लेटच्या मध्ये शेंगदाणा आपण ठेवलेला. तर बेसिकली आता तो हळू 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 दोन प्लेट ह्या त्या शेंगदाण्याला दाबत आहे.
दाबत.
तर प्रेशर जे म्हणतो ना आपण, ते हेच आहे की कोणी पाण्याने तेल काढले आतापर्यंत, कोणी सोलवणनं काढलं, कोणी हीटनं काढलं, प्रेशरनं जे तेल निघतं ते हेच आहे, कोल्ड प्रेस्ड. तर हीच प्रेस आहे ज्याच्यामध्ये रूम टेम्परेचरला तेल हे प्रेस व्हायला. तुम्ही जर बघितलं आता जसं तेल आहे त्याला दाखवू आपण
आता आपण ह्या शेंगदाणा घातलेला आहे, मग ह्याचं टोटल तेल किती निघतं?
3 लिटर, बेसिकली 3 किलो शेंगदाण्यामधनं 1 लिटर तेल निघतं.
3 लिटर.
हे थंब रूल आहे, कारण की काय होतं, आम्ही फक्त प्रेस करतो, बाकी सगळे स्क्वीज करतात, म्हणजे रगडतात.
रगड.
तुम्ही जर कपड्याचा खूप पिळत बसला तर त्यातनं पाणी जास्त निघतंय. आम्ही तसं करत नाही. लाकडी घाणा आपण काय करतो, स्क्वीज करत राहतो, असं घुसून घुसून घुसून. टेम्पिनर पण स्क्वीज करतात. तर आमचीच अशी प्रोसेस आहे की आम्हाला सगळ्यात कमी तेल मिळतं, कारण की आम्ही फक्त एकदा दाबतोय त्याला, ज्याच्यामध्ये सगळ्यात कमी तेल मिळतं पण सगळ्यात प्युअर तेल आम्हाला मिळतं. तुमच्या आपल्या ग्रामीण भागात जर बोलायचं झालं ग्रामीण भाषेत, तर पहिल्या धारेचं जसं आपण म्हणतो ना दूध असतं, तसं हे पहिल्या धारेचं तेल आहे.
हा हा हा.
आता बघा तुम्ही तेल यायला चालू झालं. तर हे तर अतिशय शुद्ध आणि स्वच्छ, फक्त दाब देऊन तेल आलं. तुम्ही बघितलं शेंगदाणा तुमच्या पुढ्यातच याच्यामध्ये आपण ठेवलेला आहे. कुठलीही भेसळ, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह, कुठलीही हीट याला दिली गेलेली नाही. कुठलंही पाणी लाकडी घाण्यासारखं यात घालून आपण ते स्क्वीज करत नाही. तर आम्ही एकमेव आहोत की कोल्ड प्रेस या डेफिनेशन प्रमाणे काम करतो. कोल्ड म्हणजे कमी टेम्परेचर आणि प्रेस म्हणजे प्रेस. आता तुम्ही तेलाला जर तुम्ही हात लावला छोटासा तरी तुम्हाला समजेल इथं कुठेही तेल गरम नाही. आता हे ॲक्च्युली आम्ही हे जर तुम्ही बघाल तर हे तेल एकदम थंड,
गरम नाहीये, थंड आहे.
शेंगदाण्याचा तेलाचा वास तुम्हाला शेंगदाण्याचा ॲज it is smell येणार. तर आम्ही आमच्या सगळ्या ग्राहकांना, आपल्या सभासदांना सांगेन की तुम्ही आमची फॅक्टरी व्हिजिट करा, तुम्ही बघाल कमी टेम्परेचर तेल आणि प्रेसनं तेल निघतं कसं. This is the beauty process आमच्याकडे अशी आहे की सगळ्यात स्वच्छ, सुंदर, आरोग्यदायी, भेसळमुक्त प्रोसेस, एकमेव प्रोसेस तुमच्या समोर आहे. तेल तुमच्या समोर निघते. इथं तेल येतं या चॅनल थ्रू तेल ह्या पाईपनं स्टोरेज टँकला जातं, ज्या फूड ग्रेड आपल्या स्टोरेज टँक आहेत.
हां हां.
पुढे मी तुम्हाला दाखवेल तिथून ते कुठं जातं ते.
आता आपण ह्याच्यामध्ये 9 किलो शेंगदाणे घातले आणि त्याच्यापासून 3 लिटर तेल.
3 लिटर तेल.
मग ह्यासाठी किती कालावधी लागतो? म्हणजे हे किती वेळ 3 लिटर?
जो प्रोसेसचा टाइम आहे तो अर्धा तासाचा टाइम जातो आम्हाला. तर सगळ्यात स्लो प्रोसेस आमचीच आहे सगळ्यात, कारण की तुम्ही जर प्रोसेस फास्ट करायला गेलं तर टेम्परेचर वाढणार. तर स्लोली तिला प्रेशर देत राहतो. आता जर तुम्ही बघाल याच्यातून हे संपल्यानंतर अजून एक ब्युटी तुम्हाला सांगतो की हे बघा, आता आपण हे कंप्लीट केलं, शेंगदाण्यातनं तेल काढलं आपण.
हां.
तर तुम्ही बघाल तर ह्यामध्ये जर बघितला नुसतं शेंगदाणा प्रेस केलेला आहे. शेंगदाण्याचं तेल निघालं तर शेंगदाणा असा राहतो यात. तुम्ही जर बघितला तर ह्यातनं फक्त दाबला गेलेला आहे शेंगदाणा. तुम्ही लाकडी घाण्याचं जर बाय प्रोडक्ट बघितलं असाल तर ते काय असतं, पेंड असतं जे माणसाला खायचं नाही. हा शेंगदाणा डायरेक्ट माणूस खाऊ शकतो. इतक्या पद्धतीनं स्वच्छ सुंदर तेल जगात
म्हणजे आता हा रियूज करू शकतो आपण.
हा खाण्यासाठी जातो, चक्की बनवण्यासाठी, मिठाईवाल्यांसाठी आणि पीनट बटर, बिस्किट्स याच्यासाठी हा वापरला जातोय.
हां. ओके.
म्हणजे लाकडी घाण्यामध्ये तुम्ही पेंढेमधलं तेल खाताय, आरोग्यदायी आहे लाकडी घाणा, पण अशुद्धता पण आहे त्यासोबत. त्याच्यात पाण्याचा कंटेंट आणि त्या पेंढेतला अशुद्धता पण आला आहे. आमच्याकडे जे आहे ते शेंगदाणाचंच फक्त चिंगरलेलं अवस्थेत आहे आणि तेल काढलेलं आहे. तर इतकी स्वच्छ सुंदर प्रोसेस तुम्ही याच्या आधी बघितलेली पण नाही आहे. तर असं ऑइल आम्ही आणलेलं आहे की जे आमच्या पूर्वजांनी पण खाल्लेलं नाही आहे. 24 कॅरेट सोनं आम्ही आज आमच्या जनतेसाठी, सभासदांसाठी आणलेलं आहे. तर ही झाली प्रोसेस, याच्यामध्ये आम्ही तेल एक्स्ट्रॅक्ट केलं.
आता आता एकूणच इथं खूप मशिनरी आपल्याला दिसते. मग ह्या टोटल मशिनरी किती आहेत सर, आणि ह्या तुम्ही कुठून मागवलेल्या आहेत?
ॲक्च्युली आपण ह्या गुजरातवरून आपण ह्या मशीन्स हे केलेलं आहेत, याच्यामध्ये थोडं कस्टमायझेशन केलेलं आहे आणि आमच्या संस्थेचं पण ह्यात योगदान आहे. याच्यामध्ये थोडं मॉडिफिकेशन पण आपण केलेले आहेत आणि टोटल 25 मशीन सध्या आपल्याकडे आहेत. अजून 25 लाईनवर आहेत, त्या येत आहेत, बनवत आहेत दुसऱ्या. तर प्रोडक्शनमध्ये आपण सध्या 2 टन प्रोडक्शन डेली बनवतो आणि 5 ते 6 टन शेंगदाणा आपण 6 टन शेंगदाणा आपण डेली क्रशिंग करतोय सध्या आपल्या ह्याच्यामध्ये.
किती टोटल कामगार इथं काम करतात तरी?
आता आपल्याकडे तसं बघायला तर डायरेक्ट कामगार 10 आहेत, 2 शिफ्टचे मिळून आपण 20 तास चालवतो. इनडायरेक्ट आपल्याकडे अजून एक 5-10 कामगार आहेत जे आपण ट्रान्सपोर्टेशनला ह्याला बिला आपल्याला लागतात. तर ही आमची सुरुवात आहे. येत्या काळात फार मोठं विजन आहे की हजारो महिलांना प्रोडक्शनमध्ये जॉब मिळाले पाहिजे, प्लस काही तरुणांना डिस्ट्रीब्युशनमध्ये रोजगार मिळाले पाहिजेत, ट्रान्सपोर्ट आणि वितरणमध्ये.
रोजगार मिळाला.
आणि लाखो शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा हमीभाव मिळाला पाहिजे, जो शेंगदाण्याचा हमीभाव असेल, आणि करोडो लोक तुमच्या माझ्यासारख्यांना हेल्थ मिळाली पाहिजे. हे आमच्या प्रवास साईजीवनचा प्रवास आहे. तुम्ही बघाल तर तिथून जे तेल येतं तर सगळ्या मशीनचं तेल आम्ही या चॅनल थ्रू या टाकीत आणून इथून आम्ही मेन स्टोरेज टँकीला नेतो. तो कुठेही इम्प्युरिटी राहू नये म्हणून पुन्हा एकदा एक 24 कपड्यामधून पण ते फक्त पासांग करतो कमी टेम्परेचरला. याच्यामधून पहिला या टाकीमधून ते तेल आत जातं फिलिंग मशीन. दुसरी प्रोसेस झाली आमची तेल तयार. तिसरी प्रोसेस आपण ते स्टोरेज केलं. आता आपण फिलिंग आणि पॅकिंग करणार.
ओके, म्हणजे एकूणच आता आपण शेंगदाणा तेलाची प्रोसेस कशी होते हे पाहिलेलं आहे, म्हणजे तेल किती वेळात निघतं, कसं त्याची प्रोसेस आहे. तर आता आपण जाणार आहोत पॅकिंगकडे.
येस, हे आपलं ऑइल आहे जे स्टोअर करून दिलेलं आहे आपण. तर या 5 लिटर टीनचं फिलिंग आता लाईनवर चालू आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळ्याचे ऑटोमॅटिक टेक्नॉलॉजी आहे. कुठेही आमच्या तेलला तुम्ही आतापर्यंत प्रोसेस बघितली असाल तर माणसाचा हात पण लागत नाही आहे.
सगळं मशीन वर्कच आहे.
सगळं सगळं मशीनवर ऑटोमॅटिक केलेलं आहे. 5 मीटरचं टीन भरलं जातं. फार सुंदर असे आणि हायजेनिक प्रोसेस ठेवलेली आहे. आम्ही आमच्या प्लांटमध्ये कुठेही तुम्हाला कचरा, स्लिपरी, कुठं काय सांडसाड काही दिसणार नाही. त्यात 5 लिटर टीन पुढे भरून पुढे इथं पॅकिंग होतं. आता मी तुमच्यासाठी काही हे 5चे टीन पण आम्ही काही ठेवलेले आहेत स्टोअर करून. आता मी तुमच्यासाठी 1 लिटर बॉटलचं पण इथं जर बघितलं तुम्ही ऑटोमेशनला कॅप वगैरे लावल्या जातात तिच्या. आता 5 लिटरची लाईन चालू आहे आपली. तर तुम्ही जर बघितली सा की बॉटल पण आपण इन हाऊस बनवतो, इतकी स्वच्छ प्लास्टिक. मी तुम्हाला त्या मशीनवर पण घेऊन जाईल. हे जसं प्रोसेस बघा तर बॉटलचे ढक्कन पण हे ऑटोमॅटिक लागतात. इथे ही मशीन आहे त्यासाठी. म्हणजे तुम्ही बघितलं तर ही त्यातनं हे टोपण येतात जे हे फिट होऊन सगळी प्रोसेस ऑटोमॅटिक आहे. इथं येताना इथं स्टिकर प्रिंटिंग होतं. एकंदरीत तुम्ही बघाल की किती सुंदर प्रोसेस आम्ही याच्यामध्ये कुठलेही भेसळ नाही, जे आहे ते तुमच्या समोर आहे. ना पाणी भेसळ आहे, ना हेक्झॉन आहे, ना केमिकल आहे, ना सॉल्वंट आहे, ना कुठल्या पाम तेल किंवा इतर कुठलीही भेसळ आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे की भेसळमुक्त तेल देणं आणि ओरिजिनल देणं. आमची प्रोसेस पण अशी आहे की ज्याच्यामध्ये हीट वापरली जात नाही. तुम्ही जर बघाल लाकडीच घाणा प्रयोजन का वापरला गेला तर लाकडावर लाकूड ज्यावेळी आपण वापरतो, घुसळतो, त्यावेळी टेम्परेचर सगळ्यात कमी येतं. त्यावेळी त्यांना त्यांच्याकडे दगडाची भांडी होती, लोखंड होतं, पण ते वापरले गेलं नाही. दुसरं काय, त्यांनी बैलच का वापरला, घोडा का वापरला नाही, तर लाकडावर लाकूड घर्षण, टेम्परेचर कमी होतं आणि स्लो प्रोसेसने गेल्यामुळं पण टेम्परेचर कमी होतं. गाडीचं चाक जर गोल फिरलं, फास्ट गाडी फिरली तर ते टायर तापतात, स्लो ठेवल्या तर ते तापत नाहीत. तर हे लाकडी घाण्यामागचं प्रिन्सिपल होतं की टेम्परेचर मेंटेन झालंच पाहिजे. तर आम्ही लाकडी घाण्यापेक्षा पण कमी टेम्परेचरला तेल काढले आणि प्रेस करून काढले, स्क्वीज करून नाही, रगडून ते तेल तुम्हाला जास्त मिळतं. कदाचित आम्हाला सगळ्यात कमी तेल निघतं, 3 किलोमधनं 1 लिटर, काही लोक 3 किलोमधनं 1.5 लिटर काढत असतील. आमच्या काही एक्सपोर्टच्या ऑर्डर, अमेझॉनचा ऑर्डर जर तुम्ही पाहिला तर 450च्या वरती आहेत. तर लोकांना आम्ही शुद्धता दिलेलं आहे, शुद्ध ऑइल. चव हे अशी आहे की आम्ही प्रत्येक जेवण हे स्वादिष्ट बनवतोय आणि आरोग्य असं आहे कारण की कुठली भेसळ नाही. पहिली तर गोष्ट, आज इतके भेसळ चालले तर तुम्ही बघा आरोग्याशी काय चालू आहे. तर आमच्या तेलाचे आरोग्याचे फायदे आहेत. फॉर एक्झाम्पल मुफा आहे याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात, plus zero cholesterol, zero trans fat, याच्यामुळे आपल्या हृदयाची काळजी घेतोय आपण. व्हिटॅमिन ए ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहे की जे नॅचरली आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, आपले शरीर ताजेतवानं करते. सगळ्यात इम्पॉर्टंट हे पचायला पण हलके आहे आपल्याला, तुम्हाला जाणवेल आपली पचनक्रिया पण इम्प्रूव्ह होईल. तर आरोग्याचे इतके अनेक फायदे आहेत. मी तुम्हाला चव द्यायलोय, शुद्धता द्यायलोय, आरोग्य द्यायलोय आणि बजेटही द्यायलोय. कारण की काय सध्या आपला ट्रेंड काय चालू आहे, आपण निम्म्या किमतीचं तेल जास्त खात आहोत, डबल खात आहोत. तर आम्ही म्हणतोय की चांगलं तेल किंवा डबल किमतीचं तेल निम्मं खावा, कारण की जर तुमचं ओरिजिनलच आहे तर तुम्हाला पुरवठी झालं पाहिजे. जर आम्ही यात पाणी मिक्स केलं किंवा इतर ब्लेंडिंग केलं, इतर ऑइल, व्हेजिटेबल ऑइल, तर तुम्हाला ते जास्त क्वांटम लागणार आहे, प्राइस कमी येणार याची पण. मग पण आम्ही आमच्या शुद्धतेला कधीही कॉम्प्रोमाइज करणार नाही. आम्ही लोकांना सांगेन कमी खावा, महिन्याला जेवढं रिफाईन तेल घेताय किंवा इतर तेल घेताय त्याच किमतीचं साईज तेल घ्या, निम्मं तेल यायला आमचं मान्य आहे, पण तुमच्या महिन्यात एक दिवस तरी एक्स्ट्रा जाईल. आणि एकमेव प्रोडक्ट आहे की तुम्हाला मनी बॅक गॅरंटी द्यायला पण तयार आहे.
तर आता आपलं हे तेल आहे जे फक्त kolhapurातच तुमचं ट्रान्सपोर्ट आहे की पूर्ण महाराष्ट्र किंवा त्याच्या बाहेर पण त्याला मागणी आहे?
तुम्हाला ते जसं मी ते बॉटल कसे बनतात ते पण दाखवतो त्यात. आज आम्ही अमेझॉननं पॅन इंडिया आम्हाला मागणी येत आहे. मुंबई आणि पुणे हे बेसिकली कोल्ड प्रेसचं माहेरघर आहे, म्हणजे तिथं तसं बघायला तर अंदाजे 5 लोकांच्या मागे एक कुटुंब कोल्ड प्रेस खात आहे ऑइल. kolhapurात आपल्याला हे चॅलेंज आहे, पण आजपर्यंत आम्ही गेल्या 1.5 महिन्याचा आमचा प्रवास आहे. आम्ही 6,000 कुटुंब जोडलेले आहेत, त्यातली सगळीच कुटुंब एक काही हाताच्या बोटा मोजणारी सोडलीत, ती लाकडी गाणं खात होती, बाकी सगळे रिफायनर्स खात होते. तर आम्ही एक चॅलेंज घेतोय की कोल्हापूरकरांना हेल्दी जेवण मिळालं पाहिजे, त्यांच्या जेवणाची चव पण वाढली पाहिजे आणि मुलांचं आरोग्य पण सुधारलं पाहिजे. आणि आरोग्याला शेवटी शॉर्टकट नाही आहे. जे जे आहे प्रोडक्शन कॉस्ट तीच मी कोल्हापूरकरांसाठी ओपन केल्या, पण याच्या बाहेर हे तेल आपण 400-400च्या वरतीच आपण सेल आउट करतो. तर सगळ्यांना आव्हान आहे की शुद्धतेचं ऑइल एकदा तरी तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला फरक जाणवेल आणि आरोग्याच्या पुढे काहीच नाही आहे. बरं, आणि आपण तेल वापरतो का? बेसिक प्रश्न, तेल आपण वापरतो चवीसाठी, बिन तेलाचं पण जेवण होते ताई, तुम्ही जर बघत असाल तर. तर मी तुम्हाला चव द्यायला लागली होती, तुम्ही जेवढं तेल वापरता तेवढं आमचं तेल वापरा, तुम्हाला चव अशी मिळेल की जे हॉटेलच्या जेवणाला पण नाही आहे. घरगुती जेवणात तुम्हाला ना मसाला वापरायचा आहे, ना कुठला अजिनोमोटो, ना केमिकल, बस ओरिजिनल शेंगदाणा तुम्ही जेवण बनवा लागलाय. शेंगदाणा फक्त आम्ही प्रेस केला, जसा केला तसा कूट बाहेर ठेवलाय, ओरिजिनल शेंगदाणा तुम्ही फोडणी द्यायला लागलाय.
तर हे तेल नसून तुम्ही शेंगदाण्याचा ज्यूसच खायला लागलाय, तर आरोग्य तर आहेच, सोबत तुमचं बजेट पण द्यायलोय आपण, चव द्यायलोय, सगळं काय द्यायलोय. साई-जीवनचा प्रत्येक थेंब हा शुद्ध, नॅचरल आणि आरोग्यदायी आहे. तर
पुढचं विजन काय असणार आहे सर तुमचं?
पुढच्या विजनमध्ये आम्हाला रोजगार निर्मितीसाठी मी यात आलो. आज आमच्याकडे नाही म्हटलं तर सध्या मी सुरुवात केल्या, शेकडो महिलांना प्रोडक्शनसाठी जॉब द्यायचा आहे, हजारो तरुणांना आम्हाला वितरण आणि डिस्ट्रीब्युशन, ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून त्यांना जॉब द्यायचा आहे, लाखो शेतकऱ्यांना त्यांना पिकाचा हमीभाव द्यायचा आहे. आपण कोल्हापुरातल्या पण शेतकऱ्यांना एक आंतरपीक म्हणून भुईमुगासाठी येत्या डिसेंबरपासून आपण प्रवृत्त करणार आहोत, त्यांना आपण हमीभाव देणार आहोत. सर्वप्रथम शेंगदाण्याला हमीभाव देशामध्ये सर्वप्रथम साई-जीवनकडून ऑफर होईल की जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न पण वाढेल आणि आम्हाला हे रॉ मटेरियल पण इथंच मिळेल. सध्या जे आम्ही गुजरातून आणतोय, आमचा ट्रान्सपोर्ट कॉस्ट पण वाचेल आणि तोच आम्ही आमच्या शेतकऱ्यांना पास ऑन करेन. आणि करोडो लोकांना हेल्थ आयडियली हेच आहे की आज आम्ही जे करालोय तर आम्ही सशक्त भारत, स्वस्थ भारत आणि बलशाही भारतला, समृद्धी भारतला पण आम्ही मदत करत आहोत, रोजगार निर्मिती पण करत आहोत. फक्त एक पॉईंट राहिला होता की ह्या बॉटल जर तुम्ही बघितला तर हा बॉटल पण आम्ही इन हाऊस प्रोड्यूस करतो. जे तुम्ही आता बघताय ना, तर हे जे सनफेट आहे ते फ्रेश प्लास्टिक आम्ही मागवलेलं आहे. आता जर तुम्ही बघितला बाजारात तुम्हाला 50 ग्रॅमच्या वरती जी बॉटल नाही मिळत 1 लिटरला, आमची 66 ग्रॅमची बॉटल आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये रियूज प्लास्टिक आम्ही यूज केलेलं नाही, हे फ्रेश प्लास्टिक आहे. याची रॉ मटेरियलची कॉस्ट एवढी आहे की ह्याच्यात बाजारात ती बॉटल मिळते. त्यामुळं कुठेही क्वालिटीला कॉम्प्रोमाइज आम्ही केलेलं नाही. या मशीनवर स्वतः इनहाऊस आम्ही बॉटल बनवतो,
तर आज सरांनी आपल्याला शेंगदाण्यापासून इथं कशी निर्मिती केली जाते, तसंच शेंगदाण्याला हीट न देता, पाण्याचा वापर न करता, केमिकल न वापरता, कोणतीही भेसळ न करता कसं तेल बनवलं जातं मशीनवर हे आज आपल्याला दाखवलेलं आहे.
कोणतीही भेसळ न करता.
आणि तेल भरण्यासाठी बॉटल ज्या वापरल्या जातात तेही त्यांचं इथं स्वतःचं प्रोडक्शन आहे आणि त्यासाठीही कोणतंही भेसळयुक्त प्लास्टिक इथं वापरलं जात नाही. तर सर, तुम्ही आज आम्हाला तुमची फॅक्टरी खूप छान पद्धतीनं फिरून दाखवलात आणि एकूणच तेलाची निर्मिती कशा पद्धतीनं होते हे दाखवलात. आणि मलाही असं वाटतं की साई-जीवन तेल हे आरोग्यासाठी तर चांगलंच आहे, पण लवकरच ते लोकांच्या पसंतीस उतरेल असंही सरांच्या बोलण्यातून जाणवत आहे. आणि त्यांचं विजनही खूप छान आहे की पुढे जाऊन त्यांना अनेक लोकांना रोजगार द्यायचे आहेत. बरोबर ना सर?
बरोबर. अजून एक पॉईंट आहे की जगातला कुठलाही ऑइल प्रोडक्शनची फॅक्टरी तुम्ही बघू शकत नाहीत, तुम्हाला दाखवली जाणार नाही आहे. जरी दाखवलं तर तुम्ही बघू शकत नाहीत. साई-जीवन एकमेव असं आहे की आपली ऑइल फॅक्टरी ओपन केलेल्या आहेत. बरेच शाळेच्या, हायस्कूलच्या व्हिजिट आज आपल्याला मिळत आहेत. मुलांना पण कळेल की ऑइल बनतं कसं. आणि सगळ्या कोल्हापूरकरांना किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला आम्ही आवाहन करतोय, तुम्ही या, तुमचे स्वागत आहे. तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघा की ऑइल बनतं कसं, शुद्ध ऑइल बनतं कसं आणि शुद्धता चाका जी आजपर्यंत तुम्हाला कदाचित मिळालेली नाही आहे चाकायला. नवीन पिढीसाठी आरोग्य देण्यासाठी आम्ही आमचा प्लांट इथं उभा केलेला आहे. तर सर्वांचे इथे स्वागत आहे. जसे आज तुम्ही आला तर माझ्याकडून सगळ्या आपल्या जनतेला आरोग्यदायी जीवनाच्या शुभेच्छा आहेत. तर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही इथं प्रेझेंट होण्याची संधी दिली.
माझा
MAZA MAHARASHTRA आम्ही मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
Thank you. तर सरांनी आज आपल्याला आपल्या चॅनलला तर आभार मानलेलेच आहेत. तसंच जर तुम्हाला आरोग्यदायी जीवन जगायचं असेल आणि शुद्ध तेल खायचं असेल तर नक्कीच तुम्ही साई-जीवन तेल हे अप्रोच केलंच पाहिजे आणि ते वापरलंच पाहिजे. त्याची शुद्धता आणि हे तपासण्यासाठी तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघू शकताय. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.